या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
सलगरेच्या स्मिता सोलंकर यांची राज्य विक्रीकर निरीक्षकपदी निवड. सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा केला सत्कार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे, तालुका मिरज येथील BS Patil विद्यालयाचे निवृत्त मुख्याध्यापक श्री बाबासाहेब सोलंकर यांची पुतणी व कैलासवासी सुखदेव सोलंकर यांची कन्या कुमारी स्मिता सोलंकर यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत विक्रीकर निरीक्षकपदी निवड झाल्याने सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सलगरे गावातील पहिलीच मुलगी क्लास 1 अधिकारी झाल्याने सर्वच तिचे कौतुक करत आहेत. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण सलगरे येथे झाले व उच्च माध्यमिक शिक्षण KWC college, Sangli येथे झाले. त्यांना या मिळालेल्या बहुमूल्य यश संपादनाबद्दल सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा आदरातिथ्य सत्कार करण्यात आला. त्यांना मिळालेल्या यशामध्ये आई, वडील, चुलते भाऊ, दोन बहिणी व दाजी तसेच सर्व शिक्षक वर्ग व या सर्वांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सत्कार करतेवेळी सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रुपाली हारगे, माजी सरपंच तानाजी पाटील, श्री बाळासाहेब सोलंकर, पिंटू निंबाळकर, अरुण कांबळे, रमेश चाळके, रमेश खरात, सुरेश कोष्टी, तंटामुक्तीचे अजितराव गुरुजी व सर्व ग्रामपंचायत कर्मचारी वर्ग उपस्थित होते. पाहूया आमचे प्रतिनिधी समोर बोलताना स्मिता सोलंकर म्हणाल्या.
स्मिता सुखदेव सोलनकर, माझी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेमधून राज्य विक्रीकर निरीक्षक या पदी निवड झाली आहे. आज सलगरे ग्रामपंचायतीमध्ये मला सत्कारासाठी बोलावून माननीय सौ जयश्रीताई पाटील, सरपंच सौ जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते माझा सत्कार केला. त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. मी माझा प्रवास थोडक्यात सांगते. माझं प्राथमिक शिक्षण सलगरे जिल्हा परिषद शाळा सलगरेमध्ये झालं. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण BS Patil विद्यालय सलगरे येथे झालं. 11वी 12वी सायन्स झाल्यानंतर मला MPSCचा अभ्यास करायचा होता, त्यामुळं मग मी ग्रॅज्युएशन आर्ट्समधून करायचं ठरवलं. मग KWC Sangli येथे BAला प्रवेश घेतला. त्यासोबतच MPSCचा अभ्यास सुरू केला.
पण त्या 3 वर्षात, ग्रॅज्युएशनच्या 3 वर्षामध्ये मला म्हणावं तेवढं प्रॉपर गायडन्स मिळाला नाही आणि माझा अभ्यासही तेवढा झाला नाही. त्यानंतर मी ग्रॅज्युएशननंतर फुल टाईम स्टडी करण्यासाठी म्हणून 2019ला माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झाल्यानंतर इस्लामपूरमध्ये कर्मवीर अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. तिथे कोरोनामुळे मला खूप वेळ थांबता आला नाही. 7 महिन्याचा पिरियड मला मिळाला तिथे. त्यामध्ये मला आमची बॅच कंप्लीट झाली नाही, पण जे गेस्ट लेक्चर्स किंवा मोठमोठे अधिकारी येत होते त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या मार्गदर्शनामधून मला खूप खूप काही काही समजलं, अभ्यास कसा करावा. त्यांनी ते त्यांचे अनुभव शेअर करायचे, तेव्हा मला समजलं त्यांच्या काही चुका होत होत्या त्या टाळून मी कशा टाळू शकते आणि मी कसं माझ्या अभ्यासात सुधारणा करू शकते ते तेव्हा मला समजलं आणि त्यातून मी माझ्या अभ्यासाचं नियोजन बदललं त्यानुसार. त्यानंतर कोरोनामुळे घरी यावं लागलं आणि 1 वर्ष त्यामध्ये गेलं. घरी आल्यावर अभ्यासामध्ये एवढी कंटिन्युटी राहिली नाही. त्यानंतर 1 वर्षानं माझे वडील यांचं अचानक डेथ झाली आणि आमचा एक खंबीर पाठिंबा होता तोच नाहीसा झाला आणि त्यांचं खूप खूप मोठं स्वप्न होतं माझ्या बाबतीत की मी अधिकारी व्हावं म्हणून. तसंच आज जर ते असते तर त्यांना माझ्यापेक्षाही जास्त खूप आनंद झाला असता, माझ्यापेक्षाही जास्त तेच माझं स्वप्न जगत होते, पण आज ते आपल्यात नाही आहेत. त्यानंतर आम्ही इथून माझं सगळं लहानपण इथं सलगरेमध्येच गेलं, शिक्षणही येथे सलगरेमध्येच झालं. मी सलगरे गावचीच कन्या असल्यासारखी आहे. आमचं मूळ गाव जरी आष्टा असलं तरी मी सलगरे गावचीच कन्या आहे. आणि परंतु मला त्याच्यानंतर पप्पांच्या असं झाल्यानंतर मला शिफ्ट व्हावं लागलं आम्हाला आष्ट्याला. तिथं गेल्यानंतर मला परत अकॅडमी जॉईन करणं शक्य नव्हतं, त्यामुळं मग मी आष्ट्यातच घराजवळ एक लायब्ररी जॉईन केली आणि परत नव्याने अभ्यास सुरू केला. त्या काळात मला म्हणजे मी एक्झाम देत गेले. एक्झाममध्ये पहिल्या 2 एक्झाममध्ये मला अपयश आलं. तिसऱ्या एक्झाममध्ये मी फक्त PSIसाठी क्वालिफाय झाले आणि ही चौथी एक्झाम ह्यामध्ये प्रिलियम्स मी क्लिअर केली. त्यानंतर मेन्ससाठी माझ्याकडे 6 महिन्यांचा वेळ होता. मी आणि माझी मैत्रीण दोघी मिळून मेन्सची तयारी करायचो. त्यामध्ये मी 11 वाजेपर्यंत लायब्ररीमध्ये स्टडी करायचे, माझ्या मैत्रिणीसोबत डिस्कशन करायचे. त्यावेळी मला माझ्या मम्मीचा खूप सपोर्ट मिळाला. ती कधीही म्हणली नाही की 11 वाजेपर्यंत बाहेर थांबू नको, घरीच अभ्यास कर किंवा लवकर ये, असं कधीही म्हणली नाही. त्या बाबतीत मला तिचा खूप सपोर्ट मिळाला. तसंच माझे सर्व फॅमिली मेंबर्स, आमचे एकत्र कुटुंब असल्यासारखंच आहे आणि माझे काका काकी भाऊ वहिनी सगळेजण, सगळ्यांनी मला सपोर्ट केला. त्या बाबतीत कधीही कोणतेही बंधन घातलं नाही की असंच कर तसंच कर, इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, केलंच पाहिजे असं पण त्यांचं काही नव्हतं, पण नेहमी मला सपोर्ट करत राहिले. त्यातून ही परीक्षा म्हणजे मी खूप चांगली तयारी केली होती, माझी चांगली तयारी झाली होती. मी एकदम टेन्शन फ्री होऊन परीक्षेला सामोरे गेले आणि माझे एक पॉझिटिव्ह माइंड होतं की मी यामध्ये करू शकते म्हणून. माझं टार्गेट मी जे ठरवलं होतं ते अचीव झालं आणि माझा 13 मार्च रोजी रिझल्ट जाहीर झाला आणि त्यामध्ये लिस्टमध्ये माझं नाव आलं. तो आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता. पप्पा गेल्यानंतरपासून ह्या 3 वर्षातला तो एकमेव आनंदाचा क्षण होता आमच्या आयुष्यात. तरीही ते नसल्यामुळे तो अपूर्णच होता आणि खूप आम्हाला त्या दिवशी त्यांची खूप आठवण झाली आणि प्रत्येकजण मला अभिनंदन म्हणायच्या अगोदर हेच म्हणायचा की आज पप्पा असायला हवे होते.
आणि मला जे हे काही यश मिळाले मी त्यांनाच समर्पित करते. त्यांच्यामुळेच हे मिळाले आहे मला. आणि माझं हे एकटीचं यश नाही, त्यामध्ये माझं पूर्ण कुटुंब हे खूप त्यांचा पाठिंबा मिळाला, त्यामुळेच तर मी इथं पोहोचू शकले. तसंच मला लहानपणापासून आजपर्यंत जे गुरुवर्य मिळाले आहेत त्यांच्यामुळे पण त्यांचाही यामध्ये वाटा आहे माझ्या यशामध्ये. सलगरे ग्रामपंचायतीनं मला इथं बोलवलं, माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.